शुभ संध्याकाळ दोस्तानं. या आज वरण भात खायला. मी आज फक्त आणि फक्त वरण भातच करणार आहे बघा. सकाळच्या चपात्या 3-4 पडल्या त्या. कालवण डाळीचं, टमाट्याचं, कांद्याचं केलेलं अर्ध पातेलं तसंच आहे. खाय ना तेव्हा ह्या उकाड्यानं खाऊ वाटेना सारखं. इकडून आलं का तांब्यावर पेतय, तिकडून आलं का तांब्यावर पेतय पाणी व. आणि आण खायचं काय नावच घेणार ती कोण. आणि अनुला सुद्धा उकाडतंय बघा. आता पाणी पिली, फराक सगळी ओली गार केली या काय. म्हणून म्हणलं बाहेरच करावा चूल पिटवून. घरात दम निघाला झालाय कसला सुद्धा. एवढं उकडतंय, एवढं उकडतंय की बोलायलाच नको. आणि ह्या उकाड्यानं काय होतंय आता, आमच्या मातीच्या भिंती येते ह्या खालच्या खोल्यांच्या, त्यातनं मुंगळं बाहेर येते. ते बसाय नको वाटतंय, ती चावते ना मोठं मोठं मुंगळं काळं. म्हणून इकडे बघा पोरासनी चटई हातरून दिली, इकडे बसले ती पोरं. हिला बी बसवलं तर येतं इथंच बसतंय माझ्यापाशीच. आता संध्याकाळ झाली म्हटल्यावर आईपाशीच बसणार की. त्याला किती जरी खेळाय तिकडे लेकरं असली तर आईच पाहिजे. कालवा करतय, तोंडात बोट घालतय. शिवा बोट घालायचं नाही दोघं तोंडात. तुला वरण भात करते खायला आता. औ अहो, कुत्र्याला तर सकाळी भाकर टाकलेली, अजून तिथं अर्धी पडली, एक भाकर टाकलेली. कुत्रं बी खायना ह्या उकाड्यानं. माणसांचं तर बाजूलाच राहू द्या, कुत्रं सुद्धा खायना. आणि आणू तर खायचं ना, आणू दूध पिते तेवढ्यावरच आहे. मग अशी जरा दुधाचा काला खाल्लाय. आहा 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 आहा. तोंडातलं बोट काढ, बोट काढ, तोंडातलं बोट काढ, काढ बोट, बोट काढ. अच्छा नु, अच्छा अच्छा अच्छा. चावतंय आणि खेळत खेळतच ह्याला बी हुकी ती वाळूचं खडं तोंडात घालतंय, काय करतंय सारखं लक्ष द्यावं लागतं ह्याला बघा. लय आगावपणा करतंय, ह्याला काय कमी पडतंय शरीरात कुणाटाव. ह्याला तसली बाटली चालू करायची कॅल्शियमची, ती कॅल्शियम कमी पडल्यावर माती खाते ती जणू. हुशार तर माईन दाळ आहे फर. चुलीला काय बघते पोळा इकडे हो. टुकू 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 बघती या. थोडाच भात पण केलाय. आणि पुन्हा त्याला मुगाच्या डाळीचं वरण. तुरीची डाळ शिजाय जरा उशीर लागतो ना, मुगाच्या डाळीचं वरण पण लय छान होतं, घटमुट वरण होतंय. तसं शरीरासाठी तुरीच्या डाळीचंच वरण चांगलं आहे, पण मुगाची डाळ शिजती लवकर. समजा डाळी आहे पण मुगाच्या डाळीचं घालणार आहे आता. ताई पण म्हणली आमची आज वरण भात कर म्हणली, तर करते बाया म्हणलं, नाहीतर मी काय दोन भाकरी करणार होती, माझ्या काय ध्यानातच नव्हतं वरण भात करायचं. घेऊ नको पाणी, पी पाणी, नाही प्यायचं पाणी. आगावपणा नाही करायचं तसा, आगावपणा नाही करायचं त्याच्या.
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे खेळायला. ह्यात पाणीच नाही. गरम आहे इथलं पाणी, घरातलं गार आहे. ठेव तिथं ठेव. आबा बी आलं बघा, बॅटरी आली तिकडून आंब्यातनं. आता आबाला एक गरम गरम भाकर करते तेवढी. त्यासनी खाऊ द्या, कोणाला वरण भात खायचं त्यांना. आणि मी आज लवकर जेवले. मला सकाळी जेवण करू वाटलं नाही. सकाळी मी किती अर्धी भर सुद्धा भाकर खाल्ली नाही. शिळी भाकर होती ज्वारीची, म्हणलं टाकून देण्यापेक्षा खावा. कुठं मला अर्धी संपली नाही, म्हणलं एक दीड तर भाकर खायला आणि एखादी राहिली तर राही नका, पुन्हा कुत्र्यालाच टाकावी. मग मला अर्धी बी भाकर सरली नाही. मग त्यामुळं मग अशी मला 5 वाजताच भूक लागली. मग मी खाल्ली चपाती, कांद्याचं टमाट्याचं कालवण कालाकूस करून. उन्हाळ्यानं जेवणच जाईना, माणूस जेवाय जरी बसलं तर तांब्यावर पाणी पितंय, मग काय एका चपातीत पोट भरतंय. काय लय अवघड झालं या. आणि ह्या उन्हाळ्यानं मग नव का चक्कर येते, अशक्तपणा येतो. माणूस जेवण तर करतच नाही उन्हाळ्यात, आणि त्यातनं ऊन असल्या तरच रखरखी, त्याच्यामुळं माणसाच्या जीवाला ही होतं या, चकारतंय आणि भ्याल काढतंय असं होतंय. तरी बी त्यातल्या त्यात जबरदस्तीनं फ्रीजमध्ये बसून का होईना पण खाल्लं पाहिजे. आता फ्रीजमध्ये तर काय माणूस बसत नाही, पण तसंच खाल्लं पाहिजे. उकाडतंय उकाडतंय म्हणून बी चालत नाही. आमची ताई तर आज जेवलीच नाही बघा. सकाळी कोरभर चपाती खाल्ली तेवढ्यावरच आहे. म्हणली आता वरण भात खाती कर म्हणली. उकाड्यानं खाऊ वाटेना हो कुणालाच, काय करायचं. लेकरं बी सकाळी जिलबी घेऊन आलत पप्पा चुलता, तीच खाल्लंय लेकरांनी बी. बापून आणून तेवढा मग अशी दुधाचा काला खाल्ला नाही. त्या दुसऱ्या दिदीनं गुडीनं आणि मोनानं तर काय खाल्लं नाही, तेवढ्यावर बसली ती या जिलबी खाल्ली होती तेवढ्यावर. आता अर्धा किलो जिलबी म्हणजे तर काय परात थोडी झाली. सगळी त्यांना थोडं इसं करून दिलं. 5 प्लेटा घेतल्या आणि 5 प्लेटातनी दिलं, त्यातलं उरवलं थोडं थोडं, मग तसंच ठेवलं. दुपारी ह्यांनी एक एक दोन आकडं खाल्लं. पण अजून आलीच पोरं एक एक खायला. एकदाच दिल्यावर खाऊ वाटत नाही ना हाव बरं, पण पुन्हा त्याला खाऊ वाटतंय थोड्या वेळानं. असं असतंय लेकरांचं बी. गेलं बघा आता चटईवर तिकडे खेळायला. लय म्हणजे लय आणू आगाव तर झाली ती झाली, आणि हट्टी पण लय झाली या. तिच्या मनासारखंच व्हावं वाटतं. आता मी घरात गेली का माझ्या मागं आली आणि पादी पादी पायी पायी म्हणतं, पाणी म्हणा येत नाही, पायी म्हणतं ती. शांत बस, वरडू नको. झोपली काय म्हणा म्हणा, झोपू नको, दूध देते प्यायला आता. चला, नाही तर भात वरण खायचंय ना. हा उठा मग, झोपायचं नाही. हा तुम्ही भात वरण खाणार वे? सगळीच भात वरण खाणार म्हणते ती. पांढरा भात आता लई केला नाही बघा. शाळेत ना आज तर पुरींनी डबं एवढं गच भरून आणला होता भात, ती टोपण काढलं ती खालीच सांडला भात. पातेल्यात वतून ठेवला मी, अर्ध पातेलं भातच झाला दोन डब्यातला, म्हणजे एवढं एवढं पातेलं छोटस एवढं ते अर्ध पातेलं झाला. दिदाचा जरा मोठा आहे डबा, मोनाचा जरा बारका आहे, पण मोनानंच लय फुल भरून आणला होता डबा भात.
मी थोडा खाल्ला होता.
दिदानं खाल्ला होता जणू थोडा तिथंच. भात शिजला का? नाही शिजला अजून, थोडस पाणी वाढवावं लागतं. पांढरा भात लई केला नाही काय बी. दुधासंग पांढरा भात केला का नाही दुधासंग खाऊ शकतोय, कालवणासंग खाऊ शकतोय, वरणासंग खाऊ शकतोय माणूस, चटणी संग खाऊ शकतोय. पण पिवळा भात असला का मला तर ती खाते ती बरं का आमच्या घरात, ह्यांनी भाऊजी खाते ती कालवणात, मला तर पिवळा भात नाही खाऊ वाटत कालवणात. मला भाताची आवडच नाही, पण पहिल्यापासून तसं म्हणायला जास्त मला भातच आवडत नाही. थोडासा खाल्ला भात का लगेचच पोट भरतं, मी भाताच्याच नादी लागत नाही. काय झालं हसाय मग?
पोरगी बघ कशी करते.
पोरीला हसताय का? मला वाटलं मी भात खात नाही म्हणते म्हणून हसताय.
अगं ही आणच तुझी लय दमवती या.
आणू लय दमावती तो का तिकडे पप्पाच्या पोटावर कशी खेळते, उड्या मारते टनाटन टनाटन तिकडे.
लय दमवत या.
डान्स करायचं लय याड आहे तिला.
दंदना गद्दना गंदना गद्दना गंदना गद्दना गंदना गद्दना गद्दना गंदना गद्दना गंदना अयो.
हातपाय तर लय भारी चळत. आणि यांनी झोपलेलं दिसलं रे दिसलं म्हणलं का जाऊन त्यांच्या ढेरीवर बसती.
डंपडंग टप्पडंग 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 अयो.
लय आगाव, कुठं बी झोपू द्या. रातचं सुद्धा काल रात्री तर झोपलेत आहे आणि रातची जाऊन त्यांच्या अंगावर बसली.
डंबडंग टप्पडंग डंबडंग टप्पडंग.
आणि मी म्हणते इथं दिसना आणू कुठे गेली, आणू कुठे गेली. आणि 1-1:30 वाजता त्यांच्या डेरीवर जाऊन बसले. आणि म्हणते ते माझं वर्ष कशात झालं डेरीला, आणि बसलंय.
आणि माझी माझी केस वरती
आणि तिजाची शेंडी वडतय रातची, अनुचं पाय वडतय रातचं अनुराधाचं. जरा लवकर झोपलं का नाही, काल दुडा ते कवाच झोपी गेलं होतं, त्यामुळे रातचंच उठलं होतं. आज त्याला लवकर झोपू द्यायचं नाही.
आणि मोबाईल घेऊन बघत बसते.
मोबाईल बी घेतोय उशात आणि बघतोय आमचं मोबाईल घेऊन. लय आगाव झालंय ती.
हॅलो पपी
आगाव म्हणजे काय साधा आगाव आहे बी ती,
अरे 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 पपी
जाणत्या माणसाचा पिटा पाडतोय.
गुडील दे गुडील दे. हा मला दे. हा मला एक
हात पाय तर असं असं चोळतो, पाय चोळ म्हणलेलं कळतं, असं चोळतो पाय.
पपी देत.
पप्पी दी म्हणलेलं कळतं, पाणी आणाय तांब्या घेऊन जातं, तिथलं बुट आण म्हणलं घालू का मग बूट घेऊन येतं,
शालटाकडे जात.
शरीराकडे जातं, म्हशी म्हणतंय, म्हशी आली म्हशी म्हणतंय, म्हणा येत नाही पण उच्चार काढतोय त्याचं.
पाण्याला ताम म्हणते ताम.
तांब नाही म्हणत, पायी म्हणतंय. बघ की ऐक की त्याचं नीट म्हणताना.
तवा म्हणत होते की
ते बारक होतं त्याला म्हणायचं होतं ताम ताम मास करायचं, होट चाटायचं, जीभ चाटायचं, त्याला पाणी म्हणा येत नव्हतं, ताण तर लागायची त्याला. त्याला 4 महिन्यापासून पाणी पाजलंय, उन्हाळाच लागला होता तेवढा, तर काय करायचं.
4 महिन्यापासून पाणी पाजलंय. बघा हे आता भात शिजायला लागला म्हणून ताट पालतं घातलं, लाकडं बाहेर वडली. आरावलंय भारी गिर भात शिजतो. आणि तसला ती भारीतल्या तांदळाचा बघा आम्हाला खाऊ वाटत नाही भात. आम्ही रेशनचा तांदळाचाच खातो. धुवून खळाखळाला तांदूळ शिजाय टाकायचं, गिजगा भात शिजतो. आणि मग गिजगा भात असला का लय भारी लागतो. वरण भात म्हणा, दूध भात म्हणा, गिजगा असला का ती शोषून घेताय ना. मोकळा फडफडीत असला का ती दुधात टाकला का नुसता तांदूळ बाजूला येते तर ते भाताचं आणि दूध खालीच राहतंय. असं होतंय. कोणा कोणाला रेशनच्या तांदळाचा भात आवडतो त्याला कमेंटमध्ये सांगा. बाय.